केमो चालू आहे आता. हा. 75 किलो. हा. 4 वर्ष झालं याच्यात. हा. चेक कंगाल झालो मी.
कुठलचं झालं कॅन्सर?
छाती. पहिला छातीला होता, आता तोंडाला आलेला आहे.
नील झाला नाही का?
ते तोंड वास नाही.
असं?
नाही.
नाही. आणि खायचं कसं?
तसंच पतलं खायला.
बाकी आता त्रास काय?
आता काय नाही, पहिले चावत होते, केमो दिले तर आता कमी झाला थोडा.
चावता येईल का?
नाही.
नाही.
आज पहिले ना.
उघडता येईल. एक वंदना सावळे म्हणून पेशंट आहे, 50-55 वर्ष वय असेल. तर ते आधी चेस्टचा कॅन्सर झालता, तो नील झाला, केमो वगैरे घेतले. आता तोंडच वासत नाही, जरासही जात नाही, फक्त असं लिक्विड पाण्यासारखं पिणं लागतंय. ते मी तुला व्हॉट्सअपला रिपोर्ट टाकलेत बघ. त्याचं म्हणणं आलं, आता केमो तर चालू आहेत, बाकी राहिलाय दाताचं मुवमेंट. तर एक दिवस मुंबईला बोलवू आपण आणि त्यांना एक ती मशीन देऊ, त्या मशीनद्वारे ते चालू होऊन जाईल.